शरद पवार आज निपाणीत आहेत. निपाणीत शरद पवारांच्या उपस्थितीत रावसाहेब पाटील आणि उत्तम पाटील यांचा सत्कार आणि कृतज्ञता सोहळा पार पडणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सीमा भागातील चिकोडी लोकसभा मतदारसंघात चाचपणी केली जाते. चिकोडी मतदारसंघातून उत्तम पाटील यांना मैदानात उतरवलं जाण्याची शक्यता वर्तवली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार एकाच दिवशी सोलापुरात असणार आहेत. एकोणीस जानेवारीला सोलापुरात पंधरा हजार घरकुलांच्या चाव्या पंतप्रधानांच्या हस्ते दिल्या जाणार आहेत. तसंच रोड शो देखील होण्याची शक्यता आहे. त्याच दिवशी शरद पवार सांगोला आणि मंगळवेढ्यात कार्यक्रमानिमित्तानं येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यासाठी स्पेशल प्रोटेक्शन ग्रुपसह दोन आय जी, दहा एस पी, बावीस डी वाय एस पी आणि तीन हजार पोलिसांची फौज तैनात असणार आहे. या दौऱ्याबाबत प्रशासनाची दिवस रात्र तयारी सुरू आहे. पंतप्रधानांचा दौरा निर्विघ्नपणे पार पडण्यासाठीच प्रत्येक अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मावळ लोकसभेवर पुन्हा खासदार शिवसेना ठाकरे गटाचाच होणार अशी घोषणा सचिन अहिर यांनी केली आहे. लोणावळ्यात ठाकरे गटाची मावळ लोकसभा पूर्वतयारी आढावा बैठक पार पडली. यावेळी ठाकरे गटानं कंबर कसले. मावळ लोकसभेसाठी नवीन चेहरा म्हणून संजोग वाघेरे यांना संधी मिळणार आहे. अयोध्येत शरयू नदी किनारी काँग्रेसचा झेंडा तोडण्यात आला. त्यासोबतच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ करून मारहाण करण्याचा प्रयत्न झाला. काँग्रेसच्या अयोध्येतील महिला जिल्हाध्यक्ष रेणू राय यांनी हा आरोप केला. मूर्खांना उत्तर देत नाही अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संजय राऊतांवर पलटवार केलाय. राम मंदिर कुठे बनलंय ती जागा जाऊन बघा, वादग्रस्त जागेपासून चार किलोमीटर दूर मंदिर बांधण्यात आलंय असा दावा राऊतांनी केला होता आणि त्यावरच उद्धव ठाकरे सेनेनं हिंदूंचा अपमान करणं बंद करावं असा सल्ला फडणवीसांनी दिलाय. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी संभाजी भिडेंनाही निमंत्रण देण्यात आलंय. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाकडून भिडे गुरुजींना निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघ चालकांनीच ही निमंत्रण पत्रिका भिडेंना दिली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबादेवी मंदिरात स्वच्छता केली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आधी मुंबादेवी मंदिरात आरती केली आहे, त्यानंतर स्वच्छता अभियानात ते सहभागी झाले. फडणवीसांसोबत यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मंत्री मंगल प्रभात लोढा तसंच दीपक केसरकरही सहभागी झाले. अयोध्येत बावीस जानेवारीला होणाऱ्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी धार्मिक विधींना आजपासून सुरुवात होतीये. अठरा तारखेला श्रीरामाची मूर्ती गाभाऱ्यात स्थापित केली जाणार आहे. धार्मिक विधी एकवीस जानेवारीपर्यंत सुरू राहतील आणि बावीस जानेवारीला दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू होईल. अधिवास पूजा पद्धतीनंतर श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. पाणी, अन्न, फळ आणि तुपात मूर्तीचा अधिवास सुरू आहे. ही मूर्ती पाच वर्षीय बालक स्वरूपात आहे. ती दगडापासून तयार करण्यात आली. तेवीस जानेवारीपासून रामभक्तांना मूर्तीचं दर्शन घेता येणार आहे.